नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. तर आज आपण करणार आहोत बटाटा भजी. तर आपल्या महाराष्ट्रात भज्यांचे वेगवेगळे प्रकार प्रसिद्ध आहेत, म्हणजे अगदी कांदा भजी, गोल भजी, मिरची भजी, खूप सारे भज्याचे प्रकार आहेत. त्यातच हा एक बटाटा भजी एक प्रकार आहे. तर हा बटाटा भजी, बटाटे भजी कशी करायची हे आपण आज बघणार आहोत आपल्या रेसिपीमध्ये. तर बटाटा भजी कशी करायची हे आपण बघणार आहोत आजच्या रेसिपीमध्ये. तर बटाटा भजी करण्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे बघा. तर भजीसाठी आपण घेतलेलं आहे बेसन पीठ, एक वाटीभर बेसन पीठ घेतलं आहे मी. एक चार चार चमचे किंवा पाव वाटी मी घेतलं आहे तांदळाचं पीठ. दोन बटाटे घेतलेत मी. बटाटे भजी करायचे आहेत म्हटल्यावर बटाटे घ्या, मोठे साईजचे असतील तर छानच, पण मला आमच्या घरात नव्हते, तर मीडियम साईजचे बटाटे होते घरात, तर मी मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आणि भज्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला लागणार आहे लाल तिखट, चवीनुसार तुम्हाला घ्यायचं आहे लाल तिखट, जर जास्त कमी काय घ्यायचं असेल तसं घ्या. मी एक चमचाभर घेते लाल तिखट. पाव चमचा मी हा हिंग घेतलेले, ओवा घेतला आहे मी अर्धा चमचा, एक चमचाभर मी घेतले जिरे मोठे, हळद घेतली मी अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घ्यायचं, कोथिंबीर घेतली मी कापून थोडीशी. तर हे एवढं साहित्य आहे, जास्त काही साहित्य लागत नाही. तळण्यासाठी तेल लागणार आहे, झालं एवढं साहित्य लागतं. करण्यासाठी बटाट्याची भजी करण्यासाठी आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा पीठ भिजवून घेऊया. त्या भांड्यामध्ये पीठ घेऊया. चाळून घेतले मी पीठ. हे तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठानं काय होतं, भजी कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. यामध्ये आपण सोडा वापरायचा नाही. आता हे जे साहित्य घेतलंय भज्यामध्ये घालण्यासाठी, हे सगळं साहित्य आपण ह्याच्यामध्ये घालायचे. तुम्हाला जर लाल तिखट घालायचं नसेल तर हिरवी मिरची सुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये जरा मोठी दळायची आणि घालायची. चला तर हे मिक्स करून घेऊया आता व्यवस्थित, सगळं कोरडंच असं मिक्स करूया पहिल्यांदा. आणि जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची, कारण आपल्याला बटाट्याच्या चकत्या ज्या आहेत त्या डीप करून आपल्याला तळायच्या असतात बटाटे भज्यामध्ये, तर ती कोटेड झाली पाहिजे असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर जास्त पातळ जा पण नाही चालणार आपल्याला, जास्त घट्टसर पण नाही चालणार. चला आपण बघूयाच आता. थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदम पाणी नाही ओतायचं, मिक्स करत जायचं आहे. इथं आपण सोड्याचा वापर नाही करत आहे, तर ही बटाट्याची भजी बघा किती छान होतात ती. थोडं थोडं करून पाणी घालायचं आपल्याला.
बटाटे जर शक्यतो गोल आणि मोठ्या साईजचे मिळाले तर घ्यायचे. मोठ्या साईजचा एकच बटाटा असेल तरी बास होईल. माझ्याकडे मीडियम साईजचे होते तर मी दोन बटाटे मीडियम साईजचे घेतलेले. थोडं थोडं करतच पाणी घालायचं आपल्याला, मिक्स करत जायचं. छान फेटून घ्यायचं असं, म्हणजे पिठाच्या गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजेत आणि पाणी व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे आणि स्मूथ असे हे बघा हे पीठ झालं पाहिजे. हे बघा चमच्यातून पडतंय असं, पण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं आहे हे. मीठ वगैरे चेक करायचं, कमी असेल तर घालायचं. तर बघा मी अशी खिसणी घेतलेली आहे, ही माझी खूप जुनी खिसणी आहे, आता तुटायला लागली पण ही वापरते मी नेहमी. तर ही की अशी खिसणी घ्या किंवा मग तुम्हाला चाकून येत असेल तर चाकूनी करू शकता तुम्ही. आणि सालही तुम्हाला काढायची असतील तर तुम्ही काढून घेऊ शकता, पण थोड्याशा अशा जाडसर येतील अशा चकत्या करा. हे बघा अशा अशा चकत्या करून घ्यायच्यात आपल्याला. चल तर मी या सगळ्या चकत्या करून घेते बटाट्याच्या आणि तुम्ही करून घ्या. तर ह्या बटाट्याच्या चकत्या मी करून घेतलेल्या आहेत. लगेच आपण हे पाण्यामध्ये घालायचे आणि धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. एका पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं स्वच्छ दुसरं आणि पाण्यामध्येच ठेवायचे आहेत आपल्याला थोडा वेळ. धुवून घेऊया आपण याला. तर बघा मी स्वच्छ पाण्यामध्ये याला ठेवून दिले. आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याचं जे स्टार्च असतं ते निघून जातं मग. आणि तर बघा ह्या बटाट्याच्या चकत्या आपल्या करून झालेल्या आहेत. आणि आता आपण काय करायचं आहे, हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ह्या चकत्या वेगळ्या आणि पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा ह्या बटाट्याचे जे आपण पेपरसारखं केलेलं आहे चकत्या, तर ते सगळे आपण असा अंथरून घेतले, याच्यावरती पसरवून घेतलेले आणि आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. एक एक असे बटाटे चकती अशी पुसून घ्यायची आपल्याला. त्याच्यावर जर पाणी राहिलं तर आपल्याला ते तळता येणार नाही. त्याच्यावर जर पाणी राहिलं तर आपल्याला तळता येणार नाही, सॉरी म्हणजे त्याच्यावर पीठ चिकटणार नाही आणि ते बटाटा भजी व्यवस्थित होणार नाही. पाणी त्याच्यावर सगळं अगदी कोरडं केलं पाहिजे, म्हणजे पीठ याच्यावरती चिकटेल.
दुसऱ्या कापडाने त्याला असं दाबून घ्यायचं थोडंसं वरतून, म्हणजे ते पटदिशी आपलं कोरडं होईल. इकडे गॅसवरती तेल ठेवायचे, तेल आपलं गरम करून घ्यायचे चांगलं. चला तर हे सगळं कोरडं झालेलं आहे. आता आपण भजी करायला सुरुवात करू. तर बघा पीठ पण आपलं तयार आहे. हे बघा असं बघा इथं मी तेल गरम करायला ठेवलेले आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचे. एक एक स्लाइस अशी सोडायची आपल्याला. गॅस गॅस मिडियम ठेवायचा आहे. पटपट पट उचलायचा असा, डीप करायचा आणि तेला सोडून द्यायचं. या पद्धतीने डीप करायचा, पटदिशी सोडून द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर गॅस मिडियम करायचा. हे बघा आपले बटाटा भजी तळायला जास्त वेळ लागत नाही, लगेच होतात ते. गॅस मिडियम करायचा आहे. कसे फुगलेले आहेत बघा टम्म अगदी. चला तर काढून घेऊया हे. तेल पूर्ण नितळायचं आहे. हे बघा काढून घेऊया. हे पण बटाटा भजी आपण काढून घेऊया. तेल चांगलं नितळून घ्या. आणखी आपण सोडूया. पुन्हा तसंच पिठामध्ये डिप करायचं आणि जास्तीचं पीठ पडू द्यायचं खाली. हे बघा तर बघा आपली बटाटा भजी बनवून आहेत तयार. ही बघा मस्त अशी बिना सोड्याची टम्म फुगलेली अशी बटाटा भजी. ही बघा मस्त अशी, नक्की ट्राय करा. आणि त्याच्याबरोबर तळलेली मिरची, आणखी काय पाहिजे, मस्त बेत होतोय. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीनं, माझ्या स्टाईलमध्ये ही बटाटा भजी नक्की आवडतील तुम्हाला. जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen marathi channel subscribe करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीबरोबर आपले व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.